नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सातारा जिल्हा कारागृहातील बंदीवानांनी प्रथमच कारागृहात स्ट्रॉबेरी शेती फुलवल्याचं पाहायला मिळालंय. राज्यात कारागृहातील बंदीवानांचं मानसिक स्वास्थ्य ठीक राहावं यासाठी कारागृहाकडून विविध उपक्रम राबवण्यात येत असतात. सातारा जिल्हा कारागृहाकडूनही नुकतंच शेतीमध्ये विशेष उपक्रम राबवण्यात आलाय. यापैकीच एक चर्चेत आलेला विषय म्हणजे कारागृहात लावण्यात आलेली स्ट्रॉबेरीची शेती. थंड हवेच्या ठिकाणी आपण कायमच स्ट्रॉबेरीची शेती पाहत असतो. मात्र सातारा जिल्हा कारागृहातील बंदिवानांनी लावलेल्या स्ट्रॉबेरीला फळं यायला सुरुवात झाली असून सातारा कारागृह पोलीस अधीक्षक सी श्यामकांत आणि कारागृह शेती अधिकारी भापकर यांनी स्ट्रॉबेरी शेतीमध्ये जाऊन स्ट्रॉबेरीच्या फळांची पाहणी केली. साधारणतः 1.5 ते 2 गुंठ्यांच्या क्षेत्रामध्ये मागील 2 महिन्यापूर्वी स्ट्रॉबेरीची लागवड करण्यात आली असून विंटर नाबिया या जातीचं स्ट्रॉबेरीचं पीक लावण्यात आले.
माझं ह्या सातारा जिल्हा कारागृहामध्ये स्ट्रॉबेरीबरोबर मी आणखीन गोल्डन बेरी घेतलेली, तुमच्या ब्रोकोली घेतली. ब्रोकोलीनंतर आणखीन इतर पिकं हरभरा, मुळा, वांगी, हिरवी मिरची, अजून पालक, पत्ताकोबी, फ्लावर ह्या अशी विविध पिकं घेतली आणि बंद्यांना त्यांच्या ह्यातून मी बरंचसं काही शिकवलं. आत्तापर्यंत 7 ते 8 बंदी माझ्याकडं चांगल्या ह्या स्ट्रॉबेरीसाठी तयार झालेली आहेत. आता पुढच्या वर्षी जर का कोणी नवीन आणखीन हा प्रोजेक्ट वाढवला तर आणखीन त्याच्यात आनंद वाटेल.
सातारा जिल्हा कारागृहामध्ये आपण यापूर्वी देखील अनेक वेगवेगळे प्रोग्राम किंवा प्रोजेक्ट घेतलेले आहेत. महाराष्ट्र कारागृह विभागाचे ADG माननीय अमिताभ गुप्ता सर, IG माननीय जालिंदर सुपेकर सर आणि DIG Shrimati Swati Sathe madam यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नेहमीच वेगवेगळी पिकं या कारागृहात घेतो आहे. यापूर्वी देखील गोल्डन बेरी, स्ट्रॉबेरी आणि पर्पल कॅबेज आणि आता हा वेगळा एक उपक्रम म्हणजे स्ट्रॉबेरी, जी सातारा जिल्ह्यामधल्या जी महाबळेश्वर, पाचगणी, वाई या ठिकाणी थंड हवेच्या ठिकाणी येणारी पिकं आपण ही प्रामुख्याने या सातारा कारागृहात घेतली आणि यात बंद्यांचा मोठा सहभाग करून घेतला आणि आज हे पीक आलं ह्याचं देखील समाधान वाटतं आहे. निश्चितच मला सांगावं वाटेल की हा महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला उपक्रम आहे आणि याचबरोबर आपण घेतलेली गोल्डन बेरी देखील महाराष्ट्रातला पहिलाच उपक्रम होता. ब्रोकोली देखील आणि पर्पल कॅबेज देखील हा आम्ही घेतलेला एक वेगळा उपक्रम महाराष्ट्रातला म्हणावा लागेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.